प्रभाग क्रमांक सहा मधून शिवतीर्थवर जाण्यासाठी निघालेले मनसैनिक आणि पदाधिकारी ओवळा माजिवडा विधानसभा विभाग सचिव सो हर्षदा हेमंत मेस्त्री, प्रभाग क्रमांक सहाच्या प्रभाग अध्यक्षा सो प्रतीक्षा झगडे, प्रभाग अध्यक्ष सागर भोसले, तसेच उपविभाग अध्यक्ष नितीन जाधव आणि उपशाखा अध्यक्ष शुभम आयरे, यश लांजेकर, सचिन गुरव आदी उपस्थित होते.
चौफेर वार्तामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सर, काय सांगाल, आज राज साहेबांनी आपल्या सर्वांसाठी मेळावा भरला आहे, त्याबद्दल तुमचं नाव काय सर?
माझं नाव सागर भोसले, मनसे प्रभाग अध्यक्ष, लोकमान्य नगर. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेपासून गुढीपाडवा हा आमचा एक सण असतो. दरवर्षी गुढीपाडव्याला गुढीपाडव्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा मेळावा असतो आणि त्या मेळाव्यासाठी दरवर्षी संपूर्ण महाराष्ट्रातून महाराष्ट्र सैनिक, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी शिवतीर्थावर येतात. त्याचप्रमाणे ह्या वर्षी आम्ही शिवतीर्थावर चाललेलो आहोत.
आणि सर, असं काय विशेष आहे की आज मेळावा की कुठून कुठून लोक येतात?
विशेष म्हणजे गुढीपाडवा मेळाव्याचे विशेष म्हणजे शिवतीर्थावर सन्मान्य हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांचे विचार आणि पुढच्या वर्षभराची आमची दिशा देण्यासाठी राजसाहेब आम्हाला शिवतीर्थावर बोलवतात. आता सगळ्यांनाच माहिती आहे की या हे निवडणुकांचं वर्ष आहे. बऱ्याचशा काही गोष्टी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेबद्दल चालू आहेत. या सगळ्यांची उत्तरं आज सन्मान्य राजसाहेब ठाकरे शिवतीर्थाच्या शिवतीर्थावरून देणार त्या आणि ते विचार आणि त्या सगळ्या गोष्टी ऐकण्यासाठी आम्ही सगळं आम्ही सर्व महाराष्ट्र सैनिकात शिवतीर्थावर जातो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.